नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी दोस्त सौरभ वाघमोडे. तर आजचा विषय आपला असा आहे की मी आज केळीवर सिलिकॉन प्रोटेक्शन प्लसचा स्प्रे घेणार आहे आणि त्याचबरोबर अमोनिक ॲसिड, फ्युलिक ॲसिड आणि सीवीड्स एक्स्ट्रॅक्ट हे स्प्रे घेणार आहे, जेणेकरून की केळीवरती, केळीच्या पानावरती जे उन्हाने जे पान करपत आहे ते एक सिलिकॉनच्या स्प्रेनंतर काय होणार आहे की एक लेअर तयार होते. त्यामुळे सिलिकॉनचा जे स्प्रे घेतला तर असा फुल नाही फुलाची पाकळी असा फायदा होतो. त्यामुळं सिलिकॉनचा स्प्रे घेतला अति उत्तम राहील. आणि ह्या सिलिकॉनचा असा एक फायदा आहे की सिलिकॉनचा स्प्रे घेतल्यानंतर जी बुरशीजन्य जी बुरशी आहे की तीही बऱ्यापैकी कमी होण्यास मदत होते. सिलिकॉनचा असा फायदा होतो. आणि सिलिकॉनच्या स्प्रेनंतर दुसरा तिसरा फायदा म्हणजे की पानावरती ग्रीनरी किंवा काळोखी येण्यास मदत होते आणि पानांचा आकार सुधारण्यास मदत होते, जेणेकरून की उन्हापासूनही बचाव होतो झाडाचा. त्यामुळे सिलिकॉनचा स्प्रे घेणं हा अतियोग्य, अतिउत्तम पर्याय राहील. मी सिलिकॉनचा स्प्रे घेतल्यानंतर तुम्हाला 5 ते 6 दिवसानंतर ह्याचा रिझल्ट दावेन, 100% दावेन. तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आवडला असला तर जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा विसरू नका.